आज baramati त झालेल्या नमो महारोजगार मेळाव्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar उपस्थित राहिल्यानं baramatiकरांनी एकच जल्लोष केला. या मेळाव्याच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शनाचा अजित पवारांचा मनसुबा शरद पवारांनी व्यासपीठावर उपस्थित राहून धुळीस मिळवला. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत baramatiत नमो महारोजगार मेळावा पार पडला. या निमित्तानं लोकसभेचे रणशिंग फुंकण्याचा मनोदय महायुतीचा होता, परंतु हा कार्यक्रम शासकीय असल्याची आठवण करून देत खुद्द sharad pawar आणि supriya sule यांनी मेळाव्याला उपस्थिती लावली. यावेळी baramatiकरांनी एकच जल्लोष केला. त्यामुळे मेळाव्याच्या माध्यमातून baramatiत शक्ती प्रदर्शनाचा मनसुबा बाळगणाऱ्या अजितदादांचं मार्केट शरद पवारांनी व्यासपीठावर उपस्थित राहून खाल्लं अशी मेळाव्यास्थळी चर्चा होती. यावेळी अजितदादांच्या चेहऱ्यावरील नाराजी स्पष्ट दिसून आली. या नमो महारोजगार मेळाव्याला sharad pawar यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ajit pawar, supriya sule, Sunetra Pawar, Nilam Gorhe, Mangal Prabhat Lodha यांची उपस्थिती होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.